हैदराबादमध्ये चित्रपट प्रदर्शनावेळी झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुन याची आज चंचलगुडा मध्यवर्ती कारागृहातून सुटका झाली. या घटनेत एका महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी त्याला काल अटक करण्यात आली होती. हैदराबाद उच्च न्यायालयानं अल्लू अर्जुनला चार आठवड्यांचा हंगामी जामीन मंजूर केला आहे. न्यायालयानं कालच जामीन मंजूर करूनही कारागृह प्रशासनानं अल्लू अर्जुनला रात्रभर कारागृहात ठेवलं, अशी टीका होत आहे. अल्लू अर्जुनला काल अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याला स्थानिक न्यायालयात हजर केलं होतं. तिथं चौदा दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. हा गुन्हा रद्द करण्यासाठी अर्जुननं लगेच उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयानं पन्नास हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर त्याला चार आठवड्यांचा हंगामी जामीन मंजूर केला. दरम्यान काँग्रेसला सृजनशील कला उद्योगाबद्दल आदर नसल्याचं अल्लू अर्जुनच्या अटकेनं पुन्हा सिद्ध झालंय, अशी टीका केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. चित्रपट प्रदर्शनावेळी घडलेली दुर्घटना स्थानिक प्रशासनाच्या निकृष्ट व्यवस्थेचं स्पष्ट उदाहरण आहे. ते अपयश झटकण्यासाठी काँग्रेस प्रसिद्धीकरता अटकेसारखे हातखंडे वापरत आहे. तेलंगणा सरकारनं कलाकारांवर अशा कारवाया करण्याऐवजी बाधितांना मदत करावी, व्यवस्थेत हलगर्जीपणा करणाऱ्यांवर शिक्षा करावी, असं ते म्हणाले. तेलंगणात काँग्रेस सरकारला एक वर्षही पूर्ण झालं नसताना ते पाडत असलेले पायंडे पाहून वाईट वाटतं, अशी टीका त्यांनी केली.